नमस्ते मंडळी, राम राम मंडळी. होलिका दहनाच्या तुम्हा सर्वांना, म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आमचे हे बघा कसे तयार झालेत. आज ना शेतात खूप काम होतं, ह्यावेळेला मुलांनीच होळी केली आहे, शौर्यनी आणि माझ्या मोठ्या मुलीनी सगळी तयारी केली. आम्हाला येऊपर्यंत त्यांनी सगळं सजवून पण ठेवलं होतं, असं सारून पण घेतलं सकाळी इतकं छान. भाभीला उशीर झाला म्हणून ते गेली. हळदी कुंकू टाक रांगोळीवर, मागं मागं श्रीवर टाकायचं त्या, आणि सगळ्या होळीवरती पण टाक हळदी कुंकू. तर अशा प्रकारे मुलांनी मस्तपैकी एरंडीचं म्हणजे जे पाहिजे ते सगळं केलं आहे. आणि आंब्याचे फाटे लावलेत आणि आंब्याचं आणि लिंबाचं जळण, कडब्याची पेंडी आणि सारून घेतलेलं. याच्यावरती होळी छानपैकी बांधून घेतली आहे. शिवाय दाखवते हे सगळं हरभरा, कणीस, जवस, गव्हाचे लोंब्या, ह्याचं तोरण पण बांधले आहेत होळीला, फुलं वाहिलेत. आता चला मुलं चेरीची वाट बघताय, चेरी कुठे बाहेर गेली वाटतं. शौर्यचं डपली सकाळपासून डोकं आमचं दुखतंय, एवढं सारखं ते चालू आहे. कुंकू टाक ना सगळीकडे, असं पूर्ण त्या रांगोळी त्या होळीवर टाकायचं असतं. हम्म. तुझं तू कंटिन्यू कर ना, छान वाजू नको एका लयामध्ये कसंही काय दाखव. ए ढोलकीवाले वाजव.
तुला अडकवायला काहीतरी पाहिजे.
असं पण वाजवते ते यार, खरं मला येत नाही.
हां अरे पोच घेण्यामध्येच किती वेळ गेला शौर्य.
हा, चला.
ए कधी
वन टू थ्री स्टार्ट.
पुरणाची पोळी वगैरे सगळं तयार आहे, नैवेद्य तयार आहे. ए ग ये बाहेर. आई पण आली आता. ती फुलं देवाला घाल ग. जास्वंदीची हे झाली, सुकून गेली. संध्याकाळची वेळ झाली आहे, साडेसहा वाजून गेलेत. आता मी होलिका दहन करतो. मग ते विचार किती वेळ लागते.
सायकल ती.
ये लवकर या, आम्ही वाट बघायलोय. हम्म पूजा कर होळीची पहिल्यांदा हळदी कुंकू टाकून. आणि शौर्य पेटव या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु सर्व कार्य सर्वदा.
नारळ आत टाकायचं ना?
आता नसतो फोडायचा असतो तो, तो टाकायचा,
फोडायचं कुठं?
तोच फोडायचा,
अरे हा पण फोडू कशावर?
परत फोडायचा कशा. थांब या किशोर या,
नैवेद्य दाखवायचं राहिला.
एक मिनिट या, परत जा चेरीच्यात.
चला.
हा चला, चेरी पण आली. इतका अंधार का वाटतोय आज?
शरीर थांब इकडे. चिरी मोठं ना. शिवाज होते बघ, तुला येत नाही वाजवायला.
आवाज बघ तिथे थोडस वर वर वरून अजून दे की. हा चला, असू दे असू दे, चला.
ते डोकं आहे ना.
जय होलिका माता. हा आता पूजा कर पटकन, पूजा कर की आता करायची असते हळदी कुंकू. आता गोल पाणी फिरव पूर्ण तांब्यात.
हॉटस्पॉट हॉटस्पॉट. ये आग पेटली.
हा बस बस बस, बघती बस बघती. आता हे कर, एक प्रदक्षिणा मारू. आमची होलिका दहन झालेलं आहे. बघती आमची पूजा छान झाली. शिवाजी बाप्पा ड्युटीला गेलेत. तीच एक खंत असते मला सणाच्या वेळेला. सगळे सण समारंभ हौसेने सुरुवात होतात, पण हेच नसतात बऱ्याच वेळेला. पोलिसांच्या आमच्या बायकांचं हेच दुःख आहे खरं तर. असो, आता शौर्य गेलाय शेजारी चेरीच्या घरी होळी दहन करायला. उद्या धुलिवंदनाच्या तुम्हाला आत्ता शुभेच्छा देते. चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. इथे चणे भाज की अगं थोडे.
जाऊ दे जाऊ दे, जायला येत नाही करपून दुर्गा.
आई भाजते अगं, मला पण भीती वाटते म्हणून मी नाही भाजत. दारात होळी दहन केल्यानंतर घरातली सगळी निगेटिव्हिटी दूर जाते म्हणतात. सुख समृद्धी भरभराट येते. आल्याला धान्याचं अर्पण करायचं ही आम्हा शेतकऱ्यांची प म्हणजे परंपरा पद्धत आहे, रूढ आहे, ती मी करते आनंदाने. तर होलिका देवी पुढं हेच मागणं आहे की हे आई आहे, अमंगळ आहे, जे काही वाईट आहे, जे प्रवृत्ती वाईट आहेत, जे स्वभाव वाईट आहेत, जे नजरा वाईट आहेत, ते सगळं तुझ्यामध्ये जळून खाक होऊ देत आणि सगळ्यांना सद्बुद्धी दे, सद्भावना दे, एवढी आणि सद सदारोग्य दे, आयुष्याचा उपयोग होऊ देत, एवढं मी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर, <laughs> नक्कीच लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून पण तर नक्की करा. चला आता मी थांबवते, जेवायला वाढायचे, मुलं भुक्याजले असतील. आज आम्ही संध्या म्हणजे दुपारनं पुरण घातलं होतं. सकाळी खूप कामं होती सगळ्यांना आणि नैवेद्य उष्टा होईल म्हणून आम्ही दुपारीच पुरण घातलं. तर संध्याकाळी पाचला आमचा स्वयंपाक तयार झाला आहे. चला तर आता जेवायला पानं वाढते मी.
होळी दहनाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. तर आजच्या आमच्या नैवेद्यामध्ये आहे दूध आहे, गुळवणी आहे आणि नैवेद्यामध्ये आहे गुळवणी, परत कटाची आमटी आणि पापड, भजी आणि दूध. तर आता आणि पुरणपोळी. आणि आता मी उद्याच्याला अजून पुरण ठेवलं आहे फ्रीजमध्ये, पप्पा आले की उद्या अजून करणार. आणि आज आमच्या गडबडीमध्ये राहिलेत भजी, भजी पण उद्याच्या पुरणपोळीबरोबर. तर चला आता आम्ही सगळे जेवतोय. आता आम्ही सगळे तर आता आम्ही सगळे जेवतोय. जेवायला या.
खात नाही.
वहिनी गाणं म्हणायचे, होळी रे होळी पुरणाची पोळी.
बोल.
मला पुढचं आठवत नाही. होळी रे होळी.